नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गवळण गाणार आहे. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडले संसार, तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडले संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले मी उपवाशी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले मी उपवाशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले ते तुला मी गोविंदा. तुझ्या ऐक जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मी गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना रे कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.